आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. राहता तहसील कार्यालयामध्ये आज महसूल दिन साजरा करणं व महसूल पंधरवडा शुभारंभ मोठ्या उत्साहात सुरू करण्यात आला. या कार्यक्रमाचा शुभारंभ दीप प्रज्वलन करत तसेच डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तसेच लोकमान्य टिळक यांना अभिवादन करून सुरू करण्यात आला. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे गोरक्ष गाडीलकर, मुख्य कार्यकारी अधिकारी साईबाबा संस्थान, तसेच बाळासाहेब कोळेकर, अप्पर जिल्हाधिकारी शिर्डी यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी महसूल विभागामध्ये चालणाऱ्या विविध योजनांची माहिती अप्पर जिल्हाधिकारी कोळेकर भाऊसाहेब तसेच प्रांत अधिकारी माणिकराव आहेर, तहसीलदार अमोल मोरे यांनी पंधरवडा सप्ताहामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण, अन्नपूर्णा योजना, युवा संवाद मार्गदर्शन, कृषी मार्गदर्शन, जनसंवाद, ई प्रणाली, दिव्यांग तसेच माजी सैनिक आदी नागरिकांच्या समस्या या पंधरवडा सप्ताहामध्ये सोडवण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, गोरक्ष गाडीलकर, मुख्य कार्यकारी अधिकारी साईबाबा संस्थान, बाळासाहेब कोळेकर, अप्पर जिल्हाधिकारी, माणिकराव आहेर, प्रांताधिकारी, अमोल मोरे, तहसीलदार, जालिंदर पठारे, गटविकास अधिकारी, वैभव लोंढे, मुख्याधिकारी, राहता नगरपालिका, योगेश थोरात, उपअधीक्षक भूमी अभिलेख, आबासाहेब मोरे, कृषी अधिकारी, नायब तहसीलदार हेमंत पाटील, उद्योजक राजेंद्र वाबळे, मुन्नाभाई शहा, ॲडव्होकेट रघुनाथ बोठे, माजी नगराध्यक्ष सोपान काका सदाफळ, सुहास वाबळे, भाऊसाहेब जेजूरकर, महसूल विभागाचे सर्व पदाधिकारी, कर्मचारी तसेच मंडळ अधिकारी, तलाठी तसेच अंगणवाडी सेविका, बचत गटाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नायब तहसीलदार हेमंत पाटील यांनी केलं, तर आभार तहसीलदार अमोल मोरे यांनी मानले.
हा प्रोग्राम घेत होतो, परंतु महायुतीच्या काळामध्ये ज्यावेळेस नामदार साहेबांना महसूल खातं आणि पशुसंवर्धन खातं मिळालं आणि ह्या खात्यामध्ये आपण कोणत्या पद्धतीने कारभार करू शकतो आणि लोकांसाठी याचा फायदा जास्तीत जास्त कसा होईल या दृष्टीने आपण 15 दिवसाचा सप्ताह आपण या भागामध्ये ठेवलेला आहे. संपूर्ण Maharashtra मध्ये आपण हा कार्यक्रम साजरा करत आहोत. खरं तर वास्तविक पाहता मला अधिकाऱ्यांनी एवढंच सांगायचं आहे की आपला हा कार्यक्रम चार भिंतीच्या आतमध्ये नको होता. आपण मोठं मंगल कार्यालय घेऊन हा कार्यक्रम आपल्या लोकसंख्येच्या दृष्टीने संपूर्ण तळागाळापर्यंत जे महायुतीने केलेले जे काही वेगवेगळे उपक्रम आहेत हे तळागाळापर्यंत जाण्यासाठी हा कार्यक्रम आहे. म्हणून हा कार्यक्रम आपण विठ्ठल असेल, कुठे जवळपास एखादं मंगल कार्यालय असेल, या ठिकाणी आपल्या ह्या मतदारसंघातील सर्व लोकांनी येऊन या महायुतीच्या लोकांनी काय काय कार्यक्रम केलेला आहे, काय काय लोकांसाठी योजना काढलेल्या आहेत, ह्या तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण हा 15 दिवसाचा सप्ताह घेतो आहे. आपल्याला फक्त ह्या चार भिंतीच्या आतमध्ये हा कार्यक्रम ठेवायचा नाही, कारण शेवटी आपण जे काम करतो हे तळागाळापर्यंत गेलं पाहिजे आणि लोकांना जास्तीत जास्त जे काही काम केलं हे लोकांपर्यंत पोहोचून अजून त्यांना कसा फायदा घेता येईल ह्या दृष्टीने आपल्याला ह्या संधीचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे. परंपरेनुसार आज जो काही पंधरवडा आपण सुरू केलेला आहे याचा शुभारंभ आपण सर्वांच्या उपस्थित आपण इथं साजरा करत आहोत. आणि साजरा करत असताना लोकांच्या हितासाठी माननीय महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी हा उपक्रम या वर्षापासून आपला सुरू केलेला आहे. राज्यात महायुतीचं सरकार सत्तेवर आल्यानंतर या सप्ताहाची संकल्पना विखे साहेबांनी सुरू केली, त्याला मिळालेला प्रतिसाद पाहता यावर्षी 15 दिवसांनी 15 दिवस विविध उपक्रमाचे आयोजन महसूल विभागाच्या वतीने आपण करण्यात आलेले आहे. दैनंदिन जीवनात समाजातील प्रत्येक समाज घटकाचे काम महसूल विभागाकडे असते. अगदी जन्माच्या दाखल्यापासून ते मृत्यूच्या दाखल्यापर्यंत ह्या महसूल खात्याचा या संबंध विभागाशी संबंध येत असतो. शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचे दाखले, जमिनीची मोजणी, खरेदी विक्री, व्यवहार या सर्वच गोष्टी असतात. पण सर्व कागदपत्र मिळवण्याकरता येणाऱ्या अडचणी, लागणारा विलंब हे सर्व टाळण्यासाठी या पंधरवाड्याचं आपण आयोजन केलेलं आहे. याचं दुसरं वैशिष्ट्य असं की यामध्ये युवकांना समाविष्ट करून घेण्यात आले आहे. युवा संवाद कार्यक्रमाच्या निमित्ताने महसूल आणि शासनाच्या योजनांची माहिती युवकांना देण्यात येणार असून आता महाविद्यालयातच सेतू केंद्र दिले जात असल्याने विद्यार्थ्यांना स्वतःच्या दाखल्याबरोबरच इतर आपल्या कुटुंबाचे कामही वेळेत करता येईल या दृष्टीने आपण प्रयत्न करत आहोत. तिसरी गोष्ट म्हणजे सैनिकांसाठी आहे. ज्यावेळेस मी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि 10 वर्ष काम करत असताना एखादा सैनिक शहीद झाल्यानंतर त्याला कोणकोणत्या अडचणी येतात याच्यासाठी सुद्धा सैनिक भाऊ तुमच्यासाठी असा हा कार्यक्रम आहे. शहीद जवानांच्या कुटुंबाचे अनेक प्रश्न आहेत. सध्या लष्करी सेवेत असलेल्या सैनिकांच्या समस्या या उपक्रमातून सोडवून त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचं खूप मोठं काम आपण या पंधरवाड्यामध्ये घेतलेलं आहे. महसूल पंधरवाड्यामध्ये महिला, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी अशा सर्वांचा समावेश असल्याने हा उपक्रम केवळ शासनाचाच नाही तर हा आपल्या सर्व लोकांचा आहे. अशा दृष्टीने अधिकारी कर्मचारी यांनी नियोजन करावे, प्रत्येक गावामध्ये आपल्याला कसं पोहोचता येईल याच्यासाठी आपल्याला सर्वांना प्रयत्न करायचे आहे. आजपासून पशुसंवर्धन पंधरवाडा होत आहे. राज्याची स्थापना झाल्यानंतर प्रथमच असा पंधरवाडा साजरा होत आहे.
राज्यात 1.5 कोटी पशुधन आहे आणि ह्या पशुधनाची गणना, त्यांचे आजार, औषधाविषयीचे मार्गदर्शन थेट गोठ्यापर्यंत जाऊन देण्यात येणार आहे. मंत्री विखे पाटील यांच्या संकल्पनेतून सुरू झालेला हा उपक्रम दिशादर्शक ठरेल, याच्यामध्ये माझ्या मनामध्ये तीळ मात्रही शंका नाही. आता दुधाला 30 रुपये दर आणि 5 रुपये अनुदान सरकार देत आहे. जिल्ह्यातील 1.5 लाखाहून अधिक उत्पादकांच्या खात्यामध्ये जवळजवळ 96 कोटी रुपयांचं अनुदान जमा झालेलं आहे. शिर्डीमध्ये औद्योगिक वसाहत असेल, मुख्यमंत्री लाडकी बहीण, तीर्थदर्शन योजना, आनंदाचा शिधा, मुलींना उच्च शिक्षण मोफत, मोफत शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफ अशा असंख्य योजना या महायुती सरकारने केल्या आहेत. महसूल पंधरवाड्याच्या निमित्ताने योजनेचा प्रचार आणि प्रसार व्हावा एवढीच मी अपेक्षा व्यक्त करते. आता प्रांत साहेबांनी जे जे काम आपल्या ह्या विभागामध्ये आपण केलेले आहेत, म्हणजे कमी जरी अधिकारी असतील परंतु मोठ्या प्रमाणात आपल्या सर्व अधिकाऱ्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलेले आहे.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191, श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.